उल्हासनगरात ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यात कोसळून वृद्ध नागरिक जखमी झाल्याची घटना घडली आहे. कॅम्प चार मधील सेक्शन अठ्ठावीस मध्ये ही घटना घडली. भाटिया नावाचे वृद्ध इसम पहाटे चार वाजता सत्संगला जाण्यासाठी पायी निघाले होते. यावेळी रस्त्यात ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यात ते कोसळले. त्यांना उठता येत नसल्यानं त्यांनी आवाज देण्यास सुरुवात केली. त्यांचा आवाज ऐकून स्थानिकांनी तिथे धाव घेत भाटिया यांना बाहेर काढलं. यावेळी त्यांच्या चेहऱ्याला आणि डोक्याला दुखापत झाल्याचं समोर आलं. त्यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार होत असलेल्या अपघातांमुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.